रविवार दिनांक 21 रोजी गुरुपौर्णिमेच्या पवित्र पर्वाच्या दिवशी गायत्री परिवार शिरपूर मार्फत नवनिर्माणाधीन गायत्री शक्तिपीठात मोठ्या उत्साहाने गायत्री यज्ञ गुरुपादुका पूजनाचा कार्यक्रम साजरा करण्यात आला. याप्रसंगी शिरपूर तालुक्याचे भाग्यविधाते भूपेशभाई पटेल, शिरपूर एज्युकेशन सोसायटीचे उपाध्यक्ष राजगोपाल भंडारी, गायत्री परिवाराचे कार्याध्यक्ष कमल किशोर भंडारी, ज्येष्ठ सदस्य शिवाजी गुरुजी, कैलास अग्रवाल व गायत्री परिवाराचे विश्वस्त कार्यकर्ते उपस्थित होते. गायत्री शक्तिपीठ शिरपूर हे महाराष्ट्रातील पहिले शक्तिपीठ आहे. या शक्तिपीठाची प्राणप्रतिष्ठा सन 1981 साली परमपूज्य गुरुदेव यांच्या करकमलांद्वारे झाली आहे. या शक्तिपीठात बालसंस्कार वर्ग, गर्भसंस्कार, व्यसनमुक्ती अभियान, कन्या किशोर कौशल्य शिबिर, वृक्षारोपण इत्यादी समाज उपयोगी उपक्रम राबवले जातात. सन 1981 साली उभारण्यात आलेल्या गायत्री शक्तिपीठात गायत्री परिवाराचे उपक्रम राबविण्यासाठी जागा अपुरी पडत होती. त्यामुळे गायत्री परिवार शिरपूर यांनी शक्तिपीठाच्या जीर्णोद्धाराचे काम करण्याचा संकल्प केला. जीर्णोद्धाराच्या कामासाठी तालुक्याचे प्रेरणास्थान आमदार अमरीशभाई पटेल, भूपेशभाई पटेल, सर्व पटेल कुटुंबीय, आमदार काशीराम पावरा, शहरातील सर्व दानशूर मंडळी यांचे भक्कम पाठबळ लाभत आहे. तरी सर्व दानशूर भाविकांनी गायत्री शक्तिपीठ नवनिर्माणच्या कामासाठी सढळ हाताने मदत करावी ही नम्र विनंती.
आज शिरपूर येथे गायत्री मंदिरामध्ये गुरुपौर्णिमा निमित्ताने विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. तर या गायत्री परिवारातर्फे आज दिवसभरातनं काय काय कार्यक्रम घेण्यात येणार आहेत हे आपण गायत्री परिवारातील सदस्याकडनं जाणून घेऊया.
नमस्कार. आमचे गायत्री परिवाराचे संस्थापक युगऋषी पंडित श्रीराम शर्माजी आचार्य यांच्या प्रेरणेने गायत्री परिवाराचं कार्य केवळ भारतातच नव्हे तर जगभर सुरू आहे. याचं प्रमुख केंद्र शांतिकुंज येथे आहे आणि सन 1926 पासून गुरुदेवांना जेव्हा साक्षात्कार झाला तेव्हापासून हे कार्य अविरतपणे सुरू आहे. आणि आपलं हे शिरपूरचं शक्तिपीठ जे आहे, हे शक्तिपीठाची स्थापना प्रत्यक्ष गुरुदेवांनी केलेलं आहे. हे स्थळ आपलं गुरुदेवांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं आहे. 1981 साली ही स्थापना झालेली आहे. माझ्यासोबत आमचे गुरु गायत्री परिवाराचे ज्येष्ठ सदस्य आदरणीय कमलसेठ भंडारी आहेत, आदरणीय शिवाजी गुरुजी आहेत, हे संस्थापक त्यावेळेचे. नंतर सर्व आमचे गायत्री परिवाराचे हे जे सदस्य आहेत यांनी 1981 पासून या सर्व ज्येष्ठ सदस्यांनी, आता देखील काही उपस्थित नाहीत, पण यांनी सगळ्यांनी त्यावेळेस प्रतिकूल परिस्थितीतून हे कार्य सुरू केलं आणि आता हे नावारूपाला आणलेलं आहे. या शक्तिपीठ निर्माणाचं काम आता सुरू झालेलं आहे. तर 1981 साली गुरुदेवांनी हे स्थापन केलं आणि तेव्हापासून आज तागायत इथं हे गेल्या 40-45 वर्षापासून हे कार्यक्रम सुरू आहेत. गुरुपौर्णिमा असो, गायत्री जयंती असो आणि समाजासाठी विविध कार्यक्रम, समाजाच्या उत्थानासाठी बालसंस्कार केंद्र, गर्भसंस्कार केंद्र, नंतर व्यसनमुक्ती केंद्र असे अनेक उपक्रम सुरू आहेत. कन्या कौशल शिबिर असो, असे अनेक उपक्रम सुरू आहेत. आणि याच्यात आमचे हे जे महिला आहेत यांचा देखील हिरिरीने सहभाग असतो. वृक्षारोपणाचं कार्य आहे आणि सर्व महिला ज्या आहेत यांचं देखील कार्य अविरतपणे चालू असतं, अखंड जप साधना चालू असते. तर अशा प्रकारे समाजाच्या उपयोगासाठी हे गायत्री परिवाराचं काम निरंतरपणे सुरू आहे. आणि आज गुरु पौर्णिमेच्या निमित्ताने हे जे नवनिर्माण होत आहे शक्तिपीठाचं, या शक्तिपीठाचा हा पहिलाच हा कार्यक्रम आहे गुरुपौर्णिमेचा इथं. आणि या शक्तिपीठाचं स्वप्न आहे या गायत्री परिवार शिरपूरचं की मोठं भव्यदिव्य उभारायचं आहे. यासाठी आम्ही सर्व नागरिकांना देखील आवाहन करतो की यथाशक्ती आपण आपल्याला आम्हाला मदत करायची आहे या मोठ्या कार्य.